आणि उकणायची लय सपाट झाला होता. आता नवे गहू तयार होते नाही जुने गहू आहे, चांगले नीट करून विकून टाकावं लागतील. नवे गहू भरपूर येतील ना आता. लय धूळ आहे त्याच्यामध्ये ते पावडर लावलं की असं होऊन जातं. गंज वाळे आज कडक त्याला सांगा लागेल त्याला. ते बोला गाडी आहे नाही जाऊन द्या हे गहू सगळं. गंज कडक वाळे ना आता.
केशवा माधवा तुझ्या जोरी भक्तीचाच ठेवा उघडदार देवाचा उघडदार देवा देहाची काय चाललं
हे लागलं नका. काय आहे? कुठे इकडं?
द्या काही दान धर्म द्या.
हा इथं नका बसू द्या अवतार बा तुमचं ते फट्टा खराब होईल.
काय झालं या अवताराला लय पाप केलं मागच्या जन्मामध्ये
कुठे इथं तिकडे जायचं घरी कोण नाही. पेडत बसा मग इथं उठा इथून.
म्हणून भिकारी झालो द्या काही गोडा त्याला असेल तर द्या धान्य द्या थोडस पिशवी भरून
काय नाही. अहो धान्य नाही हे किडे झाले याच्यामध्ये. तुम्ही उठा इथून.
सव्वा सव्वा शेर धान्य टाका
नाही नाही विकायचे ते.
अहो द्या दान धर्म करा लंगड्या पांगड्याला
काय खाता तुम्ही दान धर्म?
धान्य घेतो गोड तेल घेतो
चांगलं चांगलंच घेता काय?
हा चेक पण घेतो फाडून चेक चेक बुक असेल ना घरात तुमचं काही लंगड्या पांगड्याला हा.
काय? कोणाचं? लंगडे पांगडे? तुम्ही ते चालत आले काय ना पांगडे
नाही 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 लय सांधे दुखा माझे हे बा हे बा गुडघा सुजेले या गुडघ्यात ह्या गुडघ्यात फरक वाटतो ना
अहो तुमच्यासारखे लोक काम करून पोट भरायले आणि तुम्ही कुशाल भीक मागू राहिले.
नाही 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 नाही
हा? वा इकडे काही नाही पुढच्या घरी जा.
अहो द्या काहीतरी या- याच्या सव्वा सव्वा शेर धान्य टाका हा?
नाही हो. नाही दाणे नाही काही नाही. नाही माय नाही ते मी राखण आहे तिथं.
नाही तर मग चेक द्या घरात चेकबुक असेल ना
माय नवरा मारीन मला.
आम्ही चेक पण घेतो
अहो तुम्ही सारे घ्या पण नाही ना.
अहो द्या तुम्ही खोटं बोलतात गोड तेल द्या गोड तेल
नाही नाही काही नाही. अहो आम्हाला भाजीला तेल नाही तुम्हाला कुठून तेल द्यायचं?
द्या काहीतरी द्या
नाही माझ्याकडं.
अहो लेकरा बाळाला आशीर्वाद लागल माझा
माय लेकर बागन चांगले.
अजून चांगले होतील ना
हो जा बरं तुम्ही उठा इथून.
लेकरा बाळा डॉक्टर होतील इंजिनियर होतील हा
हा होणार ते जा. हा तिकडं पहा पुढचे घर.
इकडे दाट वस्ती कुठे मला सांगा ना
या असं जा इकडं खालती.
दाट घर आहे का चांगले घरी राहतील का लोक बाया बाई माणसं दान धर्म करायला घरी राहतील का
हा लय दाट घर आहे. मला नाही माहिती मी काय पाहत नाही इथं. माणूस बाई.
द्या ना काहीतरी द्या
अहो नाही हो जा बरं तुम्ही.
अरे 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 देवा ला ला रा ला ला रा ला ला रा ला रा ला.
एवढा चांगला चुंगला दिसतो कुशाल भीक मागू राहिला. तेल द्यान दाणे द्यान पैसे द्यान चेक अकाउंट मागू राहिला तो लगे चेक बी द्या म्हणतो. बाई, भिकारी भिकारी काय असं पैसे आणि ते मागते काय तेल अन. भिकारी म्हणते बा द्या दोन तीन रुपये नाही तर भाकर द्या पोटाला. हे काही नाही काही नाही चेक मागू राहिला कुशाल.
आम्ही गोंधळी गोंधळी गोंदा गोपाळाच्या मेळी आम्ही गोंधळी गोंद गोपाळाच्या मेळी आमचा गालावा गोंधळ आमचा गालावा गोंधळ आमचा गालावा गोंधळ काय चाललं
अय बाबा कोण आहे
द्या काहीतरी शेराक्षर धान्य द्या शेराचे सव्वा शेर होतील तुमचे
हा कोण आहे तुम्ही
लेकर बाळ सुखी होतील
अहो तुम्ही कोण आहे पण
भीक मागून खातो आम्ही
भीक मागून
ओळखू ये ना का माझा ड्रेस
ड्रेसला काय झालं तुमचं
हे काय फाटेल कपडे भूक लागली पोटाला काही नाश्ता बिष्टा ठेवा हा
नाश्ता अहो पण तुम्ही आहे कोण नेमके हो ऐकलं का
भिकारी आम्ही ओ
काय हा कोण आहे कोण
इकडे या ना लवकर ये बाबा कोण आलंय का बरं
अहो काही दान धर्म द्या म्हटलं
काय रे भाऊ कुठला आहे तू
खूप लांबचा बऱ्हाणपूर वरून आलो पायी हा चाललो इकडं शिर्डीला चालता येत नाही काही नाही नाही चालत आलो या असं चालता येतं बघा
बरमपूरवर आणि इकडे कुठे चाललाय काय चाला का तू
हो ते दार लावून घ्या तिकडचं कोण आहे घरात
बसू का इथं जरा?
वयला पुढं हा, बस इकडं बस इकडं बस बस बस
इथं बसू का
तिकडे खाली बसवा ना हा या अशाच लोक येत्या दिवसा पाहून जाते आणि मग घरात घुसत्या
जा दे थांब पाव दे मला थांब बस तू का बर नाही ना त्याचा कान पटेल तू बस खाली बस तू बस खाली बस मला पाव त्याची विचारपूस करू थांब ना मला तू बस तर खरी तू बस काय घेतलंय कुठलाय तू
का आला? मी का आला मी चालली घरात बाई, काय डोक्याला ताण आहे.
बऱ्हाणपूर बऱ्हाणपूर हा
बरोबर असं मागू खातोय का तू
मागूनच खातो
तू तर चालत झाडा लाट दिसतोय
हा मग कष्ट किती आहे मागून खातो पण कष्ट करावं लागतात ना
माग बाऱ्याला राहतो का तू बाऱ्याला हा तुला खाऊ पिवटतो ना मी हा
नाही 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 नाही. ते काम नाही जमत आम्हाला नको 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 हे बघ काय दान धर्म करायचा ते द्या नाही तर चाललो मी पुढच्या घरी गोड तेल चालेल मला सव्वा शेर गहू दिले चालल घरामध्ये दही तूप असेल ते दही तूप याच्यात द्या
तू काय काय घेतोय गोड काय
अय बाबा इकडे आम्हाला दही तूप खायला भेटणार तुला काय
शिवाय चेकबुक असेल घरामध्ये तर चेक पण घेतो मी हो
चेक म्हणजे चेक काय द्यायचं तुला
पैशाच्या रूपात दान द्या ना मग मी चेक पण घेतो फोन पे पण चालतं मला
हा मग तो फोन आहे का हेडफोन आहे तो आक ते तो कस काय बिकारी म्हणा वाढचं मग हा
हा सर्व हेडफोन आहे मग काय स्टँडर्ड भिकारी आहेत मी हो हे भिकार चोट सारखी भीक नाही मागते आपण हा
तू हा ना हा तू मोठ्याला मागत आहे ना चेकबुक मागतो तेल मा तेल मागतो आणि गहू मागतो धान्य आता तू एवढा दष्टपुष्ट दिसतोय हा?
हा. हा चेकबुक द्यायचं हो तुमची हा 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 हा.
अरे तू असं मागून खातो म्हणजे कोणा करता नेतो तू
हा. अरे बाबा काय सांगती कर्माची कहाणी एक नाही दोन नाही तीन नाही चार नाही पाच बायका आहे मला
हा कोणला तुला
पाच बायकाचा प्रपंच चालवतो मी आनंदात
हे असं मागून का
देणारे भरपूर लोक आहे देणाऱ्याचे हात हजारो दुबळी माझी झोळी हजारो हाताने लोक दान धर्म करतात पाच बायकाचा प्रपंच व्यवस्थित आहे
हा नाही बरोबर तुला ना त्याला मला इकडेच आ- खाऊन देत नाही तुला पाच देते खाऊ ना
मग तुम्हाला सुद्धा कल्पना आहे बायकोचे लाड करावं लागतात एकीचा रिचार्ज मारावा लागतो काहींना साड्या घेऊन द्याव्या लागतात काहीला गोव्याला फिरायला घेऊन जावं लागतात
हम्म. हा अरे वा
हा
जे म्हटले ते अर्ध अंगीचे लाड करतो मी
ते असून बायकोला गोव्याला घेऊन जातो
तुम्ही गेलते का कधी गोव्याला घेऊन मॅडमला अरे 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 मॅडम एक वेळ जीवनामध्ये अवश्य गोव्याला जा नवऱ्या बरोबर
नाही. नाही.
अहो ते नेतच नाही ना मला
हट्ट धरायचा त्यांचा
हम्म. काय म्हणते बायकाचं भीक मागतोय बाय पायी हा हा मग पाय पोशित.
पाच बायका आहे त्याला तरी भीक मागून पोषितोय आणि तुम्हाला एवढी जमीन असून बायको एक पोचता येईना काय बोला ते तुम्ही ग बसा
हा ना? मग?
हो मिस्टर.
मग याच्या मग याच्यावर भिकारी हो का मी याच्यावर भिकारी हो नाही लोकांच्या मागत तुला नेतो गोव्याला हम्म मग याच्या गुणामुळे हिंडतोय तो आता याचे गुण चांगले आहे का तुला वाटत आहे का?
हा काम होते का तुम्हाला? तो दिवस दिवसभर उन्हात फिरतो बिचारा हा. पाच बायकांना पोरसोर आहे का आहे का
आहे ना आहे ना दोन पोरं आहे काहीला एक आहे ते सगळं खानदान तुम्हाला सांगण्यात मजा नाही.
तवालेच आहे ना ते पोर तवालेच आहे का ते हा का?
एक काम करू का आता हो माझ्याच आहे ना मी सहा महिने घरी सहा महिने पैसे कमवून आणतो
सहा महिने काय करत्या तू इकडे आले हो
आराम करतात हो एक काम करू का होय मॅडमला गोव्याला घेऊन जाऊ का
चांगला आराम करते ना पण कोण
काय गोवा?
दाखवू का गोवा तुम्हाला तुमची इच्छा असेल तर तुमची इच्छा तु- तुमची इच्छा असेल तर तुमची
ऐ तू नीट राहतो का तिकडं हा तुला हा?
अय बाबा काय आमच्या नवरा बायकूंमध्ये भांडायला लावतो काय
तुमची इच्छा असेल तर द्या ना चेक द्या ना घेऊन चेक हा हो नीट बोला नीट बोला नीट बोला नीट बोला मॅडम सांगा बर का
चल निघतो तिकडं रस्त्याला घेतो का मावली ए यायच्या नालायक जावा ते लातातच लातातच उडी तुला ए
हो नका मारू बाई नका मारू.
नीट नीट बोला जा
अय बाबा
बायकोला नेतो मावाल्या गोव्याला ए?
हो मॅडम इकडे का इकडे दाट घर आहे का दा
हा?
आ, जा इकडे जा
ए बाई या इकडे ना लय घर आहे तुम्हाला चांगले भीक भेटल भेटल
दाट घर आहे का आणि मगाशी काय बोललो एक दि- एक दिवस तुम्ही गोवा बघा यांच्या बरोबर गोवा का चालत का हा?
हा नाही नाही आता नेईल मला. नेईल नेईल
ए तू निघतो का लातात नीट करी तू जातो का तू देख
गोव्याला घेऊन जा मॅडमला हा आंधळ्याला पैसा द्या रे कोणी आंधळ्याला पैसा द्या रे कोणी
पाहिलं ना हा?
ए, जे काय बिकड याच्या काय
आंधळ्याला पैसा द्या रे कोणी.
भिकारी नाही पाच बायका पोषित तो हा?
हा पाहा ना कश ग- अगं शांत तुला कळत काही त्याच्या गव्हाचं दंदवलं तेवढं संपवलं त्या बाय आणि आता त्याला पाय काय वेळ आली आणि
तुम्हाला एक बायको पोसावा ना काय कळत का हा काय वेळ नाही त्याचा बिझनेस आहे तो धंदा आहे.
का जा?
हा म्हणजे तुम्हाला काय बाय म्हणजे काय मी बायको म्हणजे भिकारी करणार आहे का तुम्हाला मग मग
नाही नाही भिकारीचं नाही म्हणत मी तुला मग तुला गोव्याला जायचंच का आलं तुला सांग बरं काल जायचंय मग जाता येईल त्याच्यात काय म्हणायचं काय हा जाता येईल जे म्हातारात माझ्या आहे ना ते नावतरच नाही माझ्या हा.
फि- फिरायला कवा आता म्हातारे झाले हो हा हा बा तुम्ही तर फार पिकून पिकून गेले तुमच्यापेक्षा भिकारी चांगला दिसतो हा मला तर वाटत मला हा नेतो आता जाईलच मी आता हा.
हा. हा तो चांगला जा- जाते का त्या संग जाते का त्या संग जाते बेकार सगळं हा?
तुमच्या थोबाडापेक्षा तो हा?
बरं झोपलं होता कुडकुड आला तो लगेच तो आवाज देऊन मला बोलून घेतलं.
हा?
तुम्ही तुम्ही त्याच्यापेक्षा तुम्ही भीक मागा तुम्ही जाते करोट घेऊन भीक मागते का काय अहो चा- चांगली भिकारी शॉप तुम्ही मग?
तू- निमित्तच लागत बा काय आला? माय का हो एवढं ते झाले मा घरी सगळे व्यवस्थित मला काय करायचंय हा मग? मला काय करायचं मागायची
हो नाही ना बाया चांगलं भीक वाढतील कारण तुम्ही दस दिसतेच तसे हा हा
हा ना? मग आता आज कर उद्या पण तेच करतो मग
हा अजून थोडी दाढी वाढवा हं.
भीक मागेल पण मग मला दोन चार बाय ठेवावं लागेल आणि मग आणि मग मग आता कोणा करतात मागायची
हा हा ना आणि कोण तुम्हाला बाया देईल हा तुमच्या थोबाडा का पाहून ही शांती राहिली उगच नाही तर दुसरी येणार नाही हा मग बरोबर जा.
हा ना? बरोबर आहे हम्म.
काय जा तिकडं डोकं नका लावू इकडं.
कुठे?